त्यांनाच माहिती, त्यांना भाजपवाल्यांनाच विचारा, विचारा त्यांना काय करतायत ते. अरे शंभरातला नव्याण्णव माणसं बोलतात आम्ही ठाकरेंबरोबर आहेत, हा आम्ही ठाकरेंबरोबर आहे, मग त्यांचे उमेदवार पडतात कसे?
आता महायुतीवरच जिंकण्याची आहे. ठाकरे बंधू तर मला असं वाटते सुपडा साफ होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
ड्रग्स एवढा आलाय, पहिलं नव्हतं, एवढा आलाय आलाय तो कसा असाच आला काय? त्याला कोणाची तरी साथ आहे ना. ह्या लोकांना पैसा बिसा कुठून पुरतो?
मुंबईतले मूळ रहिवासी म्हणून कोळी बांधवांची ओळख आहे. मी आता सध्या मुंबईच्या माहीम कोळीवाड्यात आहे. आगामी महानगरपालिका निवडणूक अ, येऊ घातलेली आहे आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोळीवाड्यातलं जनमत नेमकं कोणाच्या बाजूने आहे, कोळीवाड्यातल्या लोकांना नेमकं काय वाटतंय हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत काही इथे कोळी बांधव आहेत. काय वाटतंय, निवडणुकीचा माहोल सुरू झालाय, मुंबई कोण जिंकणार, महायुती की ठाकरे बंधू?
मुंबई ही आता महायुतीवरच जिंकण्याची आहे. ठाकरे बंधू तर मला असं वाटते सुपडा साफ होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
पण इथे जे आमदार आहेत ते तर अ, ठाकरेंचेच आहेत.
असून द्या ना. आता बघा, आता बी जे पीच्या इकडे एक आता पहिल्यांदाच सीट दिलं आहे. आता ते बरेच वर्ष लोक परिवर्तन मागतात, त्या परिवर्तनामध्ये कामं बोल असतील किंवा काय असेल ते कोणी प्रांजळ करतील त्यांना भेटणारच आहे.
काय वाटतं, कोणाची सत्ता येईल पालिकेत?
पालिकेत सत्ता तर मग शिवसेनेचीच आली पाहिजे, कारण मराठी माणसाकरता आजपर्यंत जे काही केलं ते शिवसेने. मग मग कोळी लोकांना न्याय देण्याचा असो किंवा कोळी लोकांवर जर अन्याय होत असेल त्यावेळेला जर पेटून उठणारे असेल तर शिवसेनेचा आजपर्यंत. आज तुम्ही बघा कोळी लोकांचं काय अवस्था झाली ते ते भाऊचा धक्का काय चालली परिस्थिती. दादरला बघा मच्छीमार लोकांचं काय चाललंय ते. तुम्ही या साईडला बघितलं, पालघर या साईडला, तर ते वाडवळ बंदर कोणी आणलं? या देवा भाऊने आणलं. ह्याच्या अगोदर बाळासाहेब ज्या वेळेला होते त्यावेळेला रद्द केलं होतं. सातपाटीला पण, मुरव्याला पण बंदर सर्व कोळी लोक उद्ध्वस्त करायचं, हाच मार्ग या लोकांचा आहे, दुसरा काही नाही. आज कोळी लोक जे गेले होते, जे निष्ठावंत कार्यकर्ते भाजपकडे तिकीट मागायला, त्या लोकांना दिलं कारण ते कोळी आहेत म्हणून. आणि जो मनसेमध्ये होता तो शिवसेनेमध्ये गेला, नंतर भाजपमध्ये गेला, त्याला इथे तिकीट दिलं गेलं. अशी हे जे आहे पक्ष जन भारतीय जनता पक्ष यांची ही अवस्था आहे. या लोकांनी आमच्या कोळी लोकांची अशी अवस्था केलेली आहे.
आणि कसा नगरसेवक एक मतदार म्हणून तुम्हाला हवा?
ज्या जो या विभागामध्ये जो निवडून येईल त्याने आमच्या कोळी लोकांची सर्व कामं करून दिली पाहिजे आणि जे काय अडचण आड अडचणी असतील त्या पद्धतीने आमचे कामं झाली पाहिजेत. आणि त्याला पण एवढं बघण्यात येतं की जेवढे जो तुम्ही उमेदवार इकडे तिकडे उपयोग करता, आमच्या कोळी लोकांचं काय ना उमेदवार करत एवढं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की कोळी लोकांमधनं पण एक उमेदवार हवा?
हो, आहे. हा, आम्हाला हे प्रत्येक मराठा मान मराठामध्ये सर्वजण उपयोग करता तुम्ही लोक, आमच्या कोळी लोकांचं काय नाही.
आता बघूया आता येणाऱ्या हंगामामध्ये कळणारच लोकांचं जनमत काय ते.
अ, खरं तर आपण असं म्हणतो की मुंबईतले मूळ रहिवासी कोळी बांधव आणि मुंबईत असे अनेक कोळीवाडे आहेत. म्हणजे कोळीवाड्यांची नेमकी आत्ताची सध्याची काय परिस्थिती आहे किंवा अशी कोणती कामं आहेत की जी अ, कोळीवाड्यात होणं अपेक्षित आहे महापालिकेकडनं, जी झालेली नाही?
बरोबर आहे. कोळी हा मूळ दैवत आहे मुंबईचा. ही मुंबई कोणी घडवली? कोळ्यांनी. या कोळ्यांच्या घराला आरक्षण कुठे आहे? मेन मत काय, माणूस जगेल आणि टिकेल, त्या टिकण्यावरच कुठे प्रश्नचिन्ह उभं आहे कोळ्यांच्या घरावरतीच. जिकडे तिकडे बिल्डिंगाचं साम्राज्य चालूच आहे, बरोबर आहे, विकास होलाच पाहिजे. त्याच्याबरोबर आता कोळी हा तुम्ही बोलतात आदिदैव, आदिदैवत आहे, आदिदैवत आहे मुंबईचं, बरोबर आहे. मग आदिदैवतांना सीमांकन नाही, सातबारे नाही, मग कसं काय आम्ही जगायचं? मेन मुद्दा खाण्याला आहे, राहण्याला कुठे आहे? खाण्यासाठी भरपूर आहे, कुठून पण कोणी मुंबईत कधी पण चला, रात्रंदिवस कधीही कमवू शकतो, कधी खाऊ शकतो. पण राहण्याचं काय करायचं? तो ठिकाण आहे आमच्याकडे कोळीवाड्यात, पण त्याला सातबारा कुठे आहे? पंधरा वर्षांनी वीस वर्षांनी आम्हाला सांगतील उठाव करा आणि उठा आणि निघा. मग आम्ही कुठे निघायचं? कोळीवाडे सोडून घाटावरती, डोंगरा दर्याला, तिकडे आमचं जीवन होणार का? नाही होणार. आमचं जीवन आहे समुद्रावर, समुद्रच आमचा माय आणि बाप, आणि आम्हाला समुद्रकिनारी वस्ती आहे ना आमची, ती सरकारनी शाबूत ठेवावे, सातबारा द्यावे आणि सीमांकनाचा प्रश्न लवकरात लवकर सोडून द्यावे.
तर आता हे मूळ कोळीवाड्यातले तुम्ही सगळे कोळी बांधव आहात, तर तुमचं म्हणणं काय आहे की महापौर हा मराठी हवा की अमराठी हवा?
आमचं तर म्हणणं असं आहे की ही हा महाराष्ट्र आहे. तुम्ही इतर राज्यामध्ये बघा, त्यांच्या प्रांतातलाच होतो, दुसऱ्या प्रांतातला तो आजपर्यंत झाले का कुठे? मग इथे मुंबईमध्ये ही अवस्था का? मुंबईमध्ये अवस्था आणली कोणी? हे राज्यकर्ते जे आहेत याच लोकांनी, आज जे राज्यावर बसलेत याच लोकांनी मराठी आणि हिंदू आणि मुस्लिम आणि हे ते जातीयवाद कोणी निर्माण केला? याच लोकांनी केलं. आताही तेच चाललेलं आहे. मराठी माणूस बसू नये याकरता यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आपण मराठी माणसं काय एकत्र येऊ नये? मराठी माणसं मराठी माणसाकरता यायला पाहिजेत, हे आमचं म्हणणं. का राजकारणाकरता आम्ही असं सांगत नाही.
तर कोळी बांधव कोणाच्या पाठीशी असणार? मुंबईवर कोणाची परत सत्ता येईल? एकीकडे ठाकरे बंधू आहे तर एकीकडे महायुती आहे.
अं, आमचं तर मत आहे की ठाकरेच यावं, कारण की मुंबईमध्ये तरी ठाकरेशिवाय पर्याय नाहीये.
पण का असं का वाटतं?
कारण कितीही केलं ना तरी आज ज्या महिला चालतायत रात्री अपरात्री, ते ठाकरेंमुळे चालतायत, रस्त्याला न घाबरता. तुम्ही दिल्लीला बघा, सात नंतर तुम्हाला एक महिला तरी रस्त्यावर दिसणार का बघा.
का? त्याचं कारण काय? आणि इथे तुम्ही रात्री दोनला अडीचला पण बघा, एखादी महिला बिंदास चालते, त्याचं कारण आहे ठाकरे. आज महिलांच्या खांद्यावर पदर आहे तो ठाकरेंमुळेच आहे.
मुंबईत ठाकरेच हवे हे तुम्ही आता म्हणालात, पण एकीकडे महायुती सरकार पण म्हणतं की मुंबईत आम्ही गेल्या अडीच तीन वर्षात जी विकास कामं झाली ती याआधी कधीच झाली नव्हती आणि मुंबईकर यावेळी आम्हाला विकास कामांवरती निवडून देतील.
काय झालेत कामं? काय कामं झालेत त्यांची?
मग ते अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, या सगळ्या संदर्भात बोलतात.
काय ते सगळे ती ती सगळे काँग्रेसच्या रा- राज्यातली आहेत ती कामं सगळी. यांनी फक्त आता ना स्वतःचा शिक्कामोर्तब त्याच्यावर केलेला आहे, आम्ही केलेलं आहे. नाहीतर आम्ही काय आता काय अं, लहान नाही आहेत की आम्हाला राजकारणातलं काय माहिती नाहीये. सगळे जनता शाणे झालेले आहेत की कोणी काय केलंय. फक्त ना आता आहे ना ईव्हीएम मशीन आहे ना, तीच फक्त घोटाळा करते, दुसरं तिसरं काही नाहीये.
कसं कसं घोटाळा करते काय वाटतं?
ब- त्यांनाच माहिती, त्यांनाच भाजपवाल्यांनाच विचारा, विचारा त्यांना काय करतायत ते. अरे शंभरातला नव्याण्णव माणसं बोलतात आम्ही ठाकरेंबरोबर आहेत, हा आम्ही ठाकरेंबरोबर आहे. मग त्यांचे उमेदवार पडतात कसे? पडतात कसे? मग याच्यामध्ये घोटाळा आहे की नाही? सगळ्याच गोष्टीमध्ये घोटाळा. हा? एक गोष्ट सांगा की घोटाळा केलेला नाहीये. अरे तुम्ही पैसे देतात इलेक्शनला, हा पैसे पाच पाच दहा दहा हजार एकेकाच्या मताला देतात, ते कुठून पैसा? आमचाच पैसा आहे, समजलं ना? आमचा पैसा आहे तो. लाडकी लाडकी बहीण, लाडकी बहीण काय योजना काढली आहे का? आमच्या महिला काय लोळ्या पांगळ्या आहेत का? मेहनत नाही करत? त्यापेक्षा हाताला कामं द्या, त्यांच्या कामं द्या, जेणे जेणेकरून आमच्या महिलांना स्वबळावर जगू शकतात की आमच्या रुपयाने आम्ही जगतोय. तुम्ही काय लाडकी बहीण पंधराशे आमच्याच म- अ, अ, म्हणजे मुलांच्या नवऱ्यांच्या पगारातून टॅक्स मधून आम्हाला तेच रिटर्न देतात. राशन बंद झालेत आमचे, काय साखर बंद झाले, तांदूळ गहू बंद झालेत, काय करायचं?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की एकीकडे तुमचं जे रेशन आहे ते बंद झालंय तर दुसरीकडे सरकार लाडकी बहीण पैसे देत आहे.
हा हो तेच आहे ना, म्हणजे इथून घ्यायचं आणि तिथून द्यायचं. म्हणजे बोलतात ना, मी मारल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर, तशी गत त्या भाजपवाल्यांची.
आता महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे. एक कोळी बांधव म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे आणि आगामी काळात जो नगरसेवक होईल त्याने कशा पद्धतीने काम करणं एक मतदार म्हणून तुम्हाला अपेक्षित आहे?
बघा, आपल्याला आगामी निवडणूकमध्ये आता जे उभे केलेत पॅनलला ठीक आहेत, पण कोळीवाड्याचे समस्या आहेत, गटार आहेत, परत असं कोळीवाड्यामध्ये ग्रेनेट लाईन आहेत, संडास आहेत, टॉयलेट आहेत, यांची कामं चांगली करा. शिक्षण प्र शिक्षण प्रणाली आहेत, उच्च शिक्षण दर्जा मुलांना, कोळ्यांच्या मुलांना किंवा इतर आपल्या सगळ्यांचीच मुलं आहेत, सर्वांनाच उच्च दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे. फी माफ, येणारे बसेस, रेल्वेज यांच्यावर काहीतरी तोडगा काढून त्याच्यावर काहीतरी नवीन काहीतरी घडलं पाहिजे. तेच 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 संडास संडास बाथरूम हेच तेच महानगरपालिकेचं कारण लादीकरण करणे हेच नाही, नवीन काहीतरी.
पण पण वॉटर गटर मीटर हीच कामं तर महापालिकेच्या अखत्यारीत आहेत, मग ती ती तुम्हाला सुविधा मिळत आहेत का?
मग ते वॉटर ती नाही बघा, आता वॉटर आता गटाराची सुविधा आहे, आता गटराचे कामं तर आम्ही स्वतःच करतात आहे. आम्ही पन्नास पन्नास रुपये काढून आम्ही गटर साफ करतात आहे. हे बांधले आहेत आम्ही फिशरी डिपार्टमेंटच्या हद्दीतून आणलं आहे. हा फंड फिशरीज आमच्या कोळीवाड्याला येतो, फिशरीजमधून आम्ही हा फंड आणला आहे आणि तिथून आम्ही गटर लाईन टाकले. आता महानगरपालिकेचे थोडा वेळ येतात, हलवतात, निघून जातात. त्यांच्याकडे एक उतरण्याची सामुग्री नाही, पंपिंगची सामुग्री नाही. येतात, दोन तारी फिरवतात, निघून जातात. आता पाच हजार रुपये मी भरले स्वतः, माझ्याकडे फंड आहे, म्हणजे फंड म्हणजे गावाचा फंड दिलेला लोकांनी पन्नास, प्रत्येक मोरीपाठी पन्नास पन्नास रुपये काढतो. किती? प्रत्येक मोरीपाठी तो पन्नास पन्नास रुपये काढून आम्ही त्या माणसांना बोलवतात, म्हणजे जसे लोक जे जिथे रस्त्यावर राहणारे बिचारे कोण आहेत त्यांना बोलवतात. मग बी एम सीची माणसं फक्त तार फिरवतात, गटरात उतरत नाही. त्यांचे कपडे खराब होणे म्हणजे एकदम घातक आहेत, म्हणजे कपडे खराब न व्हायला पाहिजे त्यांचे. आणि बिचारे जे आम्ही आता इकडून जे फुटपाथवर राहणारे बिचारे, ते काय करतात, तीनशे पाचशे रुपये घेतात. मग प्रत्येक चेंबर चार चार आठ आठ नंबर नऊ नऊ चेंबर आहेत गावामध्ये, त्या चेंबरापाठी मग आम्ही त्यांना सगळ्यांना उतरवतो खाली आणि सफाई करतो. आणि पाण्याचा हायटाईडचा जो फटका बसतो आम्हाला, त्याच्यामुळे वाळू येते, प्लॅस्टिक येते. मग ते आता गेल्या टायमाला ते मैकावती या भागामध्ये बरंचसं भागात घरामध्ये पाणी शिरलं, कारण की साफसफाईचंच जरा चित्र विचित्र झालेलं आहे. त्याच्यामध्ये मग त्या लोकांनी पण आता पुढे थोडंसं आता प्रकरण चाललं आहे की फिशरी डिपार्टमेंटकडून की थोडा कं बंधारा बांधून त्याचं उंचीकरण करणं. आता बघा महानगरपालिका आता त्या निवडणुकी आगामी निवडणुकीमध्ये जर फंड आम्हाला पास केला तर त्यांच्यामार्फत पण होऊ शकते.
पाईपाकडे आहेत, आम्ही फिरतो, राऊंड मारतो तेव्हा बघतो तर ती पोरं आवाज दिला, ओरडले का धाव मारतात. पोलिस आले की प- पोलिसांना धावत काठी घेऊन त्यांच्या मागे फिरावं लागते. आता बघा ड्रग्स एवढा आलाय, पहिलं नव्हतं एवढा आलाय. आलाय तो कसा असाच आला काय? त्याला कोणाची तरी साथ आहे ना. ह्या लोकांना पैसा बिसा कुठून पुरतो? तिकडनंच पुरत असेल ना. आ ह्याला इलेक्शनला पैसे मिळाले का झालं, मग काय काय ड्रग्स वाटा, नाही तर कुठली पण नशेची औषधं वाटा. आ, चांगल्या चांगल्या घरातली मुलं, लहान लहान मुलं, चांगल्या घरातली मुलं त्यांनाच घेतात, धरतात आणि मग काय त्यांच्या आई वडिलांकडनं पैसे जबरदस्ती घेतात. किती पोरं अशी झालेत. त्या दिवशी गे हप्त्यापूर्वी मी स्टेशनला पण बघितलं, मुलं आईबाप ब- शोधत येतात स्टेशनला, रात्री बेरात्री झोपलेली असतात पा बाकड्यावर वगैरे, आईबाप शोधत येतात, आई बापांना बघितलं का पळून जातात. हे सगळे ड्रग्सच्या आहारी गेलेत मुलं.
पण आता तुम्ही हा मुद्दा जो मांडला तो अत्यंत गंभीर आहे की लहान मुलंही ड्रग्सच्या आहारी जात आहेत.
हा, शाळेकडे पण आता कॉलेजकडे, कॉलेजच्या पाठी गेटकडे उभे राहतात, उद्या शाळेकडे पण जाऊन विकतील.
पण मग या पण पण या सगळ्या संदर्भात काय वाटतं की कोणती ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे?
ठोस पावलं उचलायची म्हणजे काय माहितीये काय, सगळ्या जे ड्रग्स विकतात त्यांना हा बदलतं सरकार.
बदलतं सरकार.
आणि काय माहितीये काय, ह्याला ना मुळापासून काढलं पाहिजे. कारण काय येतो तो काय थोडा थोडा येत नाही, जास्तच येतो ना, आणि तो सप्लाय पण होतो ना इकडे तिकडे.
मुंबईतल्या माहीम कोळीवाड्यात आपण होतो आणि इथल्या मतदारांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या आपण जाणून घेतल्या, त्या तुम्ही पाहिल्यात. त्यामुळेच आता पंधरा तारखेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि सोळा तारखेला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे येत्या काळात मुंबई महानगरपालिकेवर सत्ता कोणाची येणार हे स्पष्ट होणार आहे. याच संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कॅमेरामॅन आदित्य कासारेसह निधी पेडणेकर, लोकमत मुंबई.